गेले जवळपास एक महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समित्या व्यापाऱ्यांच्या कारणावरून बंद आहेत. त्यांचा जो काय प्रश्न असेल, हमाल, मापारी आणि व्यापारी यांच्यातला तो वाद आज शेतकऱ्यांच्या मुळावर आलेला आहे. आज शेतकरी मा बाजार समित्या बंद असल्यामुळे आपला माल विकू शकत नाही, दुष्काळी परिस्थिती, शेतकऱ्यांजवळ पैसा नाही आहे आणि अशी परिस्थिती एकीकडे असताना महिन्यापासून मार्केट बंद असूनही ना तिथं मार्केट कमिटी कुठे ॲक्शन घेते, ना सहकार खातं, ई आर ऑफिस असेल, डी डी आर ऑफिस असेल या पणन खातं असेल, कोणीच त्याच्यात हस्तक्षेप करायला तयार नाही. मरण होतंय शेतकऱ्यांचं. आज व्यापारी शेतकऱ्यांकडून हमाली तोलाही कापणार नाही, म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचं गोंडस असं चित्र उभं करून त्यांचे अजेंडे शेतकऱ्यांची ढालपुढं करून राबवून घेत आहे. आजवर कुठल्याही शेतकऱ्याने आमची हमाली तोलाई कापू नये अशी मागणी केली नाही किंवा तक्रार केलेली नाही. ठीक आहे, आज बऱ्याच जवळजवळ पन्नास टक्के ती चुकीचं आहे. आमचा ट्रॅक्टर किंवा गाडी असेल ही वे ब्रिजवर म्हणजे भुईकाट्यावर तिचं वजन होतं. आमचा ड्रायव्हर ती स्वतः ते फाळकं पाडून आणि हायड्रोलिकच्या साहाय्याने यांत्रिक पद्धतीने ती ट्रॉली खाली करतो. यात कुठेही साधा त्या माथाडी यंत्रणेचा त्या ट्रॅक्टर किंवा त्या याला स्पर्शही न होता आमची हमाली तोलाही कापली जाते, हे चुकीचंच आहे. परंतु हे शेतकऱ्यांचा कळवळा दाखवून जे काही जो लेव्हीचा प्रश्न निर्माण झाला आहे त्या लेव्हीचा प्रश्न भरकटवण्यासाठी शेतकऱ्यांच्या कळवळ्याच्या नावाखाली आज यांनी मार्केट बंद ठेवून शेतकरी वेठीस धरला आहे. आज आम्ही माननीय ई आर साहेबांकडे त्याबाबत तक्रार दिली आहे. ई आर साहेबांनी बी आम्हाला आश्वासन तर दिलं आहे, परंतु ते आश्वासन आम्ही आत्तापर्यंत बऱ्याच वेळेस या कार्यालयाकडून ऐकलेले किंवा डी डी आर कार्यालय असेल किंवा थेट पुण्याचं पणन कार्यालय असेल, पाहिजे तेवढ्या तक्रारी केलेल्या आम्ही, पण आत्तापर्यंत कुठलंही त्यातून इनपुट निघालेलं नाही, काही आमच्या हातात काही मिळालेलं नाही. आजही तेच होणार आहे. परंतु यावर जरी तुमची आचारसंहिता असली, काही असलं, आम्हाला आंदोलनाचं हत्यार तर रूप सावाच लागणार आहे, कारण आमचं पोटाचा प्रश्न आहे, उपाशी तर आम्ही मरू शकत नाही. मग तुमची आचारसंहिता गेली खड्ड्यात, नाही तर बाकी काही असू त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही आहे. आणि आज एवढा महिन्यापासून मार्केट बंद असून जे शेतकऱ्यांचे कैवारी असेल, शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून तिथं बाजार समितीमध्ये संचालक म्हणून बसलेले मोठमोठ्या घोषणा देऊन शेतकऱ्यांच्या कैवाराचा आव आणून सत्ता हस्तगत करून तिथं आज सत्ताधीश झाले, पण आज महिन्यापासून त्यांच्या तोंडातून एकही शब्द निघत नाहीये शेतकऱ्यांच्या कैवाराचा. मग शेतकऱ्यांचा खरा कैवारी कोण? आज या मार्केट बंदच्या प्रश्नावरून जनतेने ओळखलाय.
परंतु आता शेतकऱ्यांच्या हातात काही नाही आहे. गंज ओळखू येतं शेतकऱ्यांना, गंज समजतंय चूक कोणाची आहे, बरोबर कोण आहे किंवा आप काय केलं पाहिजे. पण शेतकऱ्यांच्या आज सर कोणत्याही सरकार असू त्या सरकारने शेतकऱ्यांच्या हातातच काही ठेवले न ठेवलं नसल्यामुळे शेतकरी आज हातबल झाला आहे आणि त्याचाच फायदा व्यापारी असेल, हमाल असेल, तोलणार असेल किंवा बाजार समिती असेल, ज्या बाजार समित्या शेतकऱ्यांसाठी स्थापन झाल्या आणि आज त्या शेतकऱ्यांच्याच बोकंडी बसले, कोणालाही काही घेणं नाही आहे. मरत मरण हे शेवटी शेतकऱ्याचंच होत आहे. नाही साहेब बरं का, तुम्ही म्हणता ना हे बरोबर आहे.
हम्म.
आता इतर मार्केट कमिटी चालू झाले ना, निफाड चालू आहे, विंचूर चालू आहे, लासलगाव चालू आहे.
आज बघा ना फोन करून मला एक तरी चालू दाखवा तुम्ही आज, आजची स्थिती आज.
आणि विंचूर चालू आहे ना,
विंचूर तर नेहमी चालू राहतं साहेब.
मग विंचूर प्रायव्हेट प्रायव्हेट मार्केट थोडं आहे.
विंचूर आहे ना, विंचूर ते विंचूर नेहमीच चालू असतं, ते बंद नाही.
आणि मला काय म्हणायचं आहे बरं का, ऐका साहेब, विषय कसा आहे का बाकीच्या बंद आहे म्हणून आपली बंद ठेवणं योग्य आहे का?
ते आत्ताही चालू आहे, गर्दी खूप आहे तिथं, आज पण चालू आहे. हम्म.
काहीतरी आपण आपल्या स्तरावर मार्ग काढला पाहिजे ना.
हो साळवे साहेब, या इकडे.
सगळं जग उपाशी मरतंय, मग आपण हालचालच करायची नाही का?
आजची परिस्थिती दुष्काळी आहे.
हं?
हम्म.
आहे थोडाफार माल उन्हाने शेकेल फुकेल, त्याच्यामध्ये हजार पाचशे रुपये एक तर बाजारा नाही आहे त्याला.
हम्म.
इड हे जे लोक लागले हे बूथ चालवायच्या मागं लागले, कोणाला वाटतं मला बूथचे येतील, कोण म्हणून मला अमकं येईल धमकं येईल, हे हे राजकारणी यांच्या नादात आहे.
हम्म.
यांना शेतकऱ्याशी काही देणं घेणं नाही राहिलं.
शेतकऱ्यांनी काय करायचं? शेतकऱ्याला पर्याय नाही ना
पण आज मेला शेतकरी, त्याला आयर घ्यायचा आहे, त्याचं लग्न करायचं आहे, त्याला टँकर आणायचं, त्याचे जनावर बिगर पाण्याचे. आज पाणी नाही ग्रामीण भागामध्ये ना, जर चक्कर मारा बाहेर नाही का कळालं आपल्याला काय परिस्थिती.
ते मार्केट बंद आहे आता, मग आपण एक दोन वर्ष पत्र देऊन टाकू त्यांना की तात्काळ मार्केट सुरू करा म्हणून, आणि त्याचा अहवाल इकडे सादर करावा.
आम्ही तुम्हाला त्या लेखी स्वरूपात माहिती मागितली, तुम्ही आम्हाला पत्र दिलंच नाही ना.
साहेब. विषय कसा आहे माहिती का, आज किमान महिना झाला मार्केट बंद आहे. ठीक आहे, आप आम्ही मान्य करतो का रात्रीतून कुठली व्यवस्था उभी राहत नाही, पण त्या दिशेनं अजून प्रयत्नही साधे प्रयत्न सुद्धा चालू केले
हम्म.
आपला प्रयत्न काहीच नाही आहे ना.
नाही यांनी. हे बघ, हे व्यापारी येत नाही ना. पणनचा नियम काय आहे, पणनचे कायदे काय आहे, हे आमच्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे.
हम्म.
तीन दिवसाच्या वर मार्केट मार्केट बंद ठेवता येत नाही कोणत्याही हालतमध्ये.
हम्म.
मग मार्केट कमिटीने व्यापाऱ्यांवर आजपर्यंत काय कारवाई केली? आता त्या दिवशी मला बैठकीला बोलावलं त्यांनी, गेलो आम्ही, त्या संचालकांनी गण त्या व्यापाऱ्यांना धमक्या दिल्या का तुम्ही मग तुमचे लायसन रद्द करू, तुम्ही मार्केटच्या जागा खाली करा, हे करा ते करा. पण आजपर्यंत त्यांच्यावर काय कारवाई केली? तरी बाजार समितीमध्ये हा संघर्ष पहिल्यांदाच होत आहे.
हम्म.
यातून मार्ग काढायचे बा, बाजार समितीचं काम आहे किंवा त्यांच्याकडून ते काढून घेणं हे तुमचं डी डी आर ऑफिसचं काम आहे. पण आज असं झालंय का कोणालाच काही घेणं नाही, सगळे गुपचूप बसले,
शांतता आहे हो.
तुम्ही ना आता एक आमचं
त्या गावचेच नाही कोणीच.
प्रत्येक वेळेस शांतता राहिली, अजिबात एक विचार करायला तयार नाही.
बरं का, आमचं आता असा विषय आहे, आमचं फक्त एक विषय आहे, आम्ही या ह्या या क्षेत्रात तुमच्यापाशी इथं का आलो, त्याचं मुख्य कारण पहिलं काय आहे, सहकार क्षेत्र आहे. सहकार क्षेत्रावर अंकुश हा पणांचा आहे. पणांच्या अंडरखाली तुम्ही काम करते, तुमच्या अंडरखाली इथल्या ज्या सहकार संस्था आहे, सोसायटी असेल, जिल्हा बँक असेल, पतपेढी असेल, या जेवढ्या संस्था आहे या तालुक्यामधल्या, या तालुक्याचे बॉसमॅन तुम्ही, आणि यांची सर्वांची तक्रारीचं निवारण करणं तुमचं काम आहे.
बरोबर.
मार्केट कमिटी असेल, जी काही सहकार, सहकारचं मेन बॉस कोण आहे तालुक्यामध्ये?
बरोबर.
तुम्ही. कृषीचं मेन बॉस कृषी अधिकारी, महसूलचं मेन बॉस तहसीलदार साहेब. म्हणजे तुम्ही एम पी एस सी केलेले सर्व क्लास वन अधिकारी आहे, प्रत्येकाला पोस्ट वेगवेगळी दिलेली आहे. मग त्या पोस्टनुसार तुम्हाला या तालुक्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये ज्या काही उलाढाली चालत्या या तुमच्यापर्यंत पोहोचत नाही का? आज मार्केट बंद आहे, आम्ही तुम्हाला सांगितलं तेव्हा तुम्हाला कळालं का मार्केट बंद आहे का?
पोचतच नाही साहेब.
मग जर समजा मुख्य मालकालाच माहिती नाही घराची कुलूप लावेल, मग का आपण खिडक्यातून घुसायचं का?
आणि
मग ह्या घडामोडी जर
आपल्याला कळवलं होतं ना.
विषय कसा आहे माहिती आहे का साहेब?
घडत्यानंतर ह्या घडामोडी घडत असताना आपल्यापर्यंत काही येत नाही का?
पत्र देऊन टाकून लगेच त्यांना.